नाशिक जिल्ह्यातील निफाड शहरात रात्री उशिरा सुरू झालेल्या गोळीबाराने हादरले. आपसी रागातून झालेल्या या फायरिंगमध्ये तब्बल तीन फेऱ्यांमध्ये गोळ्या झाडल्या गेल्या. या घटनेत सिद्धार्थ साळवे हा युवक जखमी झालेला आहे. त्याला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर नाशिक आणि निफाड परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत या पाच आरोपींना अटक केली. या आरोपींकडून मोबाईल आणि अवैध शस्त्रास्त्र जप्त करण्यात आले असून गुन्हेगारांची धिंड काढून परिसरात पोलिसांनी जनजागृती केली आहे. निफाड पोलीस ठाण्याचे निरीक्षक गणेश गुरव यांनी सांगितले की आपसी रागातून ही घटना घडलेली असून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ तीस वाजताच्या दरम्यान जळगाव फाटा, निफाड पोलीस स्टेशन, नाशिक या ठिकाणी एका जे फिर्यादी आहे सिद्धार्थ मनोहर साळवे यांच्यावर गोळीबार झाल्याची बातमी आम्हाला मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही माननीय एस पी सरांना व माननीय ॲडिशनल एस पी सरांना फोनद्वारे माहिती दिली. त्या संदर्भाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय मिरखेलकर साहेब यांनी आरोपींना अटक करण्याबाबत आणि गुन्ह्याचा तपास लावण्याबाबत मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे तसेच आमचे डी वाय एस पी साहेब यांनीसुद्धा मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे आम्ही तीन पथक सोबत आमच्या एल सी बीची टीम पण होती, असे तीन पथक तयार करून गुन्हेगारांना अटक केली. काल दोन गुन्हेगार अटक होते. याच्यातील जे सिद्धार्थ साळवे आणि आयुष भावसार हे दोन आरोपी जे आहेत ते काल अटक होते, त्यांचा रिमांड घेण्यात आलेला होता. उर्वरित जे आरोपी आहेत, चार आरोपी, एफ आय आरमध्ये चारच आरोपी होते, प्रपन्न करण्यात आलेला आहे आणि आज त्यांनाही अटक करण्यात आलेला आहे. आणि
त्यांच्यावर कोणते कलम कलम?
याच्यावर बी एन एस एकशे नऊ, तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न, तीन पाच, आर मॅक तीन पाच, पाच सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु यांनी कट रचल्याचे निष्पन्न झाल्याने याच्यात वाढ कलमात वाढ करण्यात आलेली आहे आणि बी एन एस एकसष्ट दोन प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
हे रेकॉर्डवरले गुन्हेगार आहेत का?
बरोबर, हे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत. याच्यातला एक जो आरोपी आहे मयूर ढगे, हा हिस्ट्री शीटर आहे, त्याच्यावर व वेळोवेळी प्रत प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. तसे इतर जे दोन आरोपी आहेत केंदाळे, विशाल केंदाळे आणि सिद्धार्थ साळवे, हे सुद्धा रेकॉर्डवरचे आरोपी आहेत. सर्वांवर आपण वेळोवेळी प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे यापूर्वी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, निफाड.